नमस्कार, मी मनीषा राहुल अवटी, Shivner Prime मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
शिवसेनेचे राज्यमंत्री अर्जुन खोतकर आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष raosaheb danve यांच्यातील वाद मिटवण्यासाठी खोतकर यांच्या जालन्यातील निवासस्थानी बैठक संपन्न झाली. या बैठकीला raosaheb danve, सहकार मंत्री सुभाष देशमुख हे उपस्थित होते. अर्जुन खोतकर आणि raosaheb danve यांच्यातील वाद संपले असून आता त्यांचं मनोमिलन झाले असल्याची प्रतिक्रिया सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी या बैठकीनंतर दिली आहे. आपापला पक्ष वाढवताना दोघांमध्ये वाद झाले होते. आता दोघांनीही युती वाढवण्यासाठी प्रयत्न करावे असा सल्ला देखील यावेळी सुभाष देशमुख यांनी दिला. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरून ही बैठक झाली असून अंतिम निर्णय Shivsena पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्री घेतील. उद्धव ठाकरे यांचा शब्द माझ्यासाठी अंतिम राहील अशी प्रतिक्रिया खोतकर यांनी दिली आहे. शिवाय जालना लोकसभेच्या मैदानात आपण अजूनही कायम असून माघार घेतली नसल्याचंही खोतकर यांनी यावेळी स्पष्ट केलंय. याबाबतचा आढावा घेतलाय आमचे जालन्याचे प्रतिनिधी गणेश जाधव यांनी.
माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी
कांबळे
आमचे सहकारी सुभाष बापू देशमुख यांना माझ्यासोबत चर्चा करायला पाठवलेला. खरं तर राज्याचे प्रमुख एखादी गोष्ट सांगतात आणि एखादा विषय चर्चेला सांगतात तर निश्चितपणे या विषयावरती चर्चा ही केलीच पाहिजे. आणि त्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदयाचा निरोप घेऊन बापू आले. बापूशी चर्चा आमची या ठिकाणी झालेली आहे. माझं काय म्हणणं आहे ते मी बापूला अत्यंत स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे.
खाली करा,
बापू या ठिकाणी निश्चितपणे माझीही ऐकून घेतलं, रावसाहेब पाटलांचं ऐकून घेतलं आणि मग आता यानंतर त्यांनी मला मुख्यमंत्री साहेबांचा निरोप घेऊन आलेत की चर्चेला या.
हात खाली करा दिले.
मी त्यांना स्पष्ट सांगितलं की बाबा मला माझे पक्षप्रमुख, माझ्या बाबतीतला निर्णय घेणारे माननीय उद्धवजी ठाकरे आहेत आणि माननीय उद्धवजी ठाकरे साहेब जो निर्णय घेतील तो माझ्यासाठी अंतिम आहे. मुख्यमंत्री आणि उद्धव साहेब हे दोघंही माझ्या बाबतीतला अंतिम निर्णय या ठिकाणी घेतील. तोपर्यंत मी आहे आणि निश्चितपणे तो निर्णय मुख्यमंत्री आणि उद्धव साहेब यांच्याशी बोलल्यानंतर मी तुम्हाला कळवेल.
तुम्ही लोकसभेच्या मैदानात आहात का अजून?
मी नाही कुठं सांगितलं अजून तुम्हाला. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय उद्धवजी साहेब ठाकरे हे सांगतील तो निर्णय मी अगोदरच स्पष्ट केलेला आहे की मी कधीही लक्ष्मण रेषा माननीय उद्धव साहेबांची ओलांडलेली नाही. माझ्यासाठी अंतिम निर्णय हा माननीय उद्धवजी ठाकरे यांचाच आहे.
ॲटलिस्ट माझे मित्र म्हणून, माझे सहकारी म्हणून माननीय मुख्यमंत्री अधिकारवाणीने मला सांगू शकतात, बोलू शकतात, परंतु अंतिमतः निर्णय माननीय उद्धव साहेबांकडेच होईल, त्यांच्याच कोर्टात अंतिम निर्णय.
आज आप घ्या
निमित्तानं तमाम महाराष्ट्रातील जनतेना महारा महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
घ्या घ्या खाली घ्या
आज महाशिवरात्रीचं मुहूर्तावरती या अर्जुनराव खोतकर असतील, आमचे प्रदेशाध्यक्ष raosaheb danve पाटील असतील, या दोघांचं अत्यंत मनापासून मनोमिलन झालेलं आहे आणि मी आज मनापासून आनंदी आहे.
पाठीमाग घ्या ना मोबाईल.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आज जालन्याला मला जायला सांगितलं होतं, त्या दोघांची बैठक घ्यायला सांगितली होती, त्याप्रमाणे दोघांची बैठक घेतली. खूप सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि पुढच्या काळामध्ये Shivsena आणि भारतीय जनता पक्ष एकत्र येऊन आदरणीय raosaheb danve पाटील आणि आदरणीय अर्जुनराव खोतकर दोघांनी हातात हात मिळून लोकसभा आणि विधानसभा अत्यंत ताकदीनं लढवून जालना जिल्ह्यामध्ये एक भाजप Shivsena वातावरण निर्माण करावं आणि या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त मतांनी लोकसभा सदस्य असतील, विधानसभा सदस्य असतील, सर्वांच्या साक्षीने हे झालेलं आहे आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने हे सगळं घडत आहे. मी दोघांनाही दोघांचंही आदरणीय दादा असतील, आदरणीय माझे आमचे मित्र खोतकर साहेब असतील, दोघांचंही मी मनापासून आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.
सर, नेमके काय मुद्दे होते जेणेकरून खोतकरांची मनधरणी झाली?
मला असं वाटतं की दादा प्रदेशाचे अध्यक्ष आहेत, अर्जुनराव खोतकर शिवसेनेचे नेते आहेत. दोन दोघंही आपला आपला पक्ष वाढवण्यासाठी आपल्या आपल्या पक्षाची भूमिका मांडण्याचा प्रयत्न करत असतात आणि दोघंही आपला आपला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच्यामुळं थोडासा संघर्ष झालेला असेल, परंतु आता युती झालेली आहे, युती करायची ठरलेली आहे. त्याच्यामुळं आता दोघांनी पक्ष वाढवण्यापेक्षा आता युती कशी वाढेल ह्याची भूमिका आता घेतलेली आहे. नाही, भारतीय जनता पक्ष आपला आपला पक्ष वाढवण्याचा प्रत्येक कार्यकर्ता नेते प्रयत्न करत असतात. ते प्रदेशाध्यक्ष आहेत, ते सुद्धा भारतीय जनता पक्ष वाढण्यासाठी प्रयत्न करतात आणि शिवसेनेचे अर्जुनराव खोतकर जिल्ह्याचे नेते आहेत, महाराष्ट्राचे नेते आहेत, ते सुद्धा Shivsena वाढण्यासाठी प्रयत्न करतात. त्याच्यात थोडासा संघर्ष झालेला असतो, परंतु आता युती झालेली आहे, त्याच्यामुळे दोघांनी मिळून Shivsena आणि भारतीय जनता पक्ष हातात हात मिळून काम करायचं ठरलं.
आमच्या राज्याचे सहकार मंत्री सुभाष देशमुख ते आले होते. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना पाठवलं होतं. आम्ही सकाळी एकत्र बसलो आणि तसं तुम्ही बघितलंय की परवाही आम्ही एकत्र बसलो होतो. आमची दोघांची चर्चा समाधानकारक झाली आणि त्यांच्याही बाजूना आमच्याही बाजूना कुठल्याही प्रकारचा वाद आमच्यामध्ये शिल्लक राहिला नाही. त्यामुळे आमच्या दोघांच्या चेहऱ्यावरून तुम्हाला अंदाज आला असेल की आमची चर्चा काय झाली.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.